पत्रकाराला जीवे मारण्याची जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्याला अटक करा, बिरसा फायटर्सची मागणी. पत्रकाराचे अभिनंदन व धमकी देणाऱ्यांचा निषेध, सुशील कुमार पावरा. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व जिल्हा शल्य चिकित्सक यांना निवेदन. प्राथमिक आरोग्य केंद्र वेली, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार येथील डॉक्टरांची गैरहजेरी व अनास्थाची बातमी दैनिक पुण्यनगरी या वृत्तपत्रात पत्रकार मंगेश भिका वळवी, राहणार तेलखेडी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार यांनी प्रसिद्ध केल्याच्या रागातून अश्लील शिवीगाळ करीत जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या आरोपित वान्या दौल्या वळवी, राहणार वेली, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार यांच्यावर पत्रकार संरक्षण कायदा दोन हजार सतरा व दोन हजार एकोणवीस अंतर्गत गुन्ह्याचे अधिक कलम लावून तात्काळ अटक करा व डॉक्टर प्रदीप चव्हाण यांना सेवेतून निलंबित करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व जिल्हा शल्य चिकित्सक नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, पत्रकार मंगेश वळवी, बिरसा फायटर्स जुगनी गाव शाखेचे अमिताभ वळवी, गणपत वळवी, कांतीलाल पावरा, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर भरत पावरा, राजकुमार पावरा, प्रकाश पावरा, पोहल्या पाडवी, गुलाबसिंग पाडवी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार मंगेश वळवी यांना अश्लील शिवीगाळ करीत धमकी दिल्याच्या घटनेचा व धमकी देणाऱ्या आरोपी व डॉक्टरांचा आम्ही बिरसा फायटर्स संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. पत्रकार मंगेश वळवी यांनी सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र वेली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांची गैरहजेरी व अनास्था यावर वृत्त प्रकाशित केले होते. या बातमीचा राग मनात धरून वान्या दौल्या वळवी, राहणार वेली याने दिनांक एकोणवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता पत्रकार मंगेश वळवी यांना मोबाईलवरून अश्लील शिवीगाळ करीत जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. ही घटना धडगाव येथे होळी चौकात घडली असून सार्वजनिक ठिकाणी घडलेल्या या घटनेमुळे तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. आरोपी वान्या दौल्या वळवी याच्या विरुद्ध धडगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्यायदंड संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे एकावन्न तीन गुन्हा दाखल करण्यात आलाय. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकार हे समाजात घडणाऱ्या अन्याय अत्याचार विरोधात सत्यस्थितीची बातमी प्रकाशित करून न्याय मिळवून देण्याचं लोकहिताचं चांगलं काम करतात. प्राथमिक आरोग्य केंद्र वेली येथील सत्य घटनेची बातमी पत्रकार मंगेश वळवी यांनी प्रकाशित केली आहे. पत्रकार मंगेश वळवी यांचं हार्दिक अभिनंदन व पत्रकाराला धमकी देणाऱ्या डॉक्टर व आरोपी वान्या दौल्या वळवी यांचा जाहीर निषेध. डॉक्टर वान्या दौल्या वळवी हे पत्रकारांचा व सर्वसामान्य जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करीत आहे. पत्रकारांना धमकी व गुंडगिरी आम्ही कदापि खपवून घेणार नाही, आरोपीला माफ करणार नाही अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली आहे.
वेली, तालुका अक्कलकुवा येथील डॉक्टरच्या गैरहजेरी व अनास्थेबद्दल वृत्तपत्रात बातमी छापली हे मनात राग धरून तेथील डॉक्टर व तेथील वेली येथील वाण्या दौल्या वळवी या पुढाऱ्याने पत्रकार मंगेश वळवी यांना अश्लील शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिलेली आहे. या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. अशा प्रकारची गुंडगिरी आम्ही संघटना म्हणून कधीच खपवून घेणार नाही आणि या आरोपीला आम्ही कदापि माफ करणार नाही. पत्रकार बंधू हे समाजामध्ये घडणाऱ्या सत्य घटनेवर आधारित आपली बाजू मांडत असतात आणि सत्य जनतेसमोर आणत असतात. सत्य जनतेसमोर मांडून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचं एक लोकहिताचं काम करत असतात. म्हणून पत्रकार मंगेश वळवी यांनी वृत्तपत्रात बातमी छापून एक चांगलं काम केलेलं आहे, लोकहिताचं काम केलेलं आहे. म्हणून या पत्रकार बंधूचं, मंगेश वडवीचं आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि ज्या गुंड व्यक्तीने वाण्या दौला वळवी यांनी पत्रकार बंधूला धमकी दिली त्या गुंड व्यक्तीचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. या गुंड व्यक्तीवरती पत्रकार संरक्षण कायदा सन दोन हजार एकोणीस सन दोन हजार सतरा अनुसार अधिक गुन्हे कलम लावून तात्काळ या गुंड व्यक्तीला अटक करण्यात यावी आणि या डॉक्टरला सुद्धा सेवेतून तात्काळ निलंबित करण्यात यावं अशी मागणी आम्ही आज आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. पत्रकारांना अशा पद्धतीची धमकी कदापि आम्ही खपवून घेणार नाही. मंगेश वळवी या पत्रकारासोबत आमची संपूर्ण बिरसा फायटर टीम आहे. ज्याने कोणी यांना धमकी दिलेली आहे त्यांनी पुढे विचार करायला पाहिजे की मंगेश वळवी हे पत्रकार एकटे नाही आहे, तर यांच्यासोबत आमची टीम आहे, संपूर्ण आदिवासी समाज आहे. म्हणून पुनश्च या गुंड व्यक्तीचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि पत्रकार बंधूंचं वृत्तपत्रात चांगल्या बातम्या छापतात, सत्य परिस्थिती मांडतात, निर्भीडपणे आपली बाजू मांडतात, म्हणून त्यांचा आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि या गुंड व्यक्तीवर कारवाईची मागणी करतो. जय बिरसा, जय आदिवासी.
जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.